तर विजय कदम यांच्या या प्रार्थना सभाला आपणही माझ्याबरोबर तिथे चला. या व्हिडिओचे काही मी भाग केलेले आहेत, कारण की एका भागामध्ये सगळं मी कव्हर करू शकत नव्हतो, म्हणून मी काही भाग केलेले आहेत. ते भाग एक एक करून तुमच्यासमोर मी सादर करणार आहे, म्हणजे यूट्यूबवरती अपलोड करणार आहे.
नमस्कार. खरं तर माझं आणि विजय सरांचं खूप अशी भेट नाही झाली. 2-4 वेळा ते मला भेटले होते कुठे प्रीमियरमध्ये किंवा कुठे कार्यक्रमामध्ये, पण ते बऱ्याच वेळा सिनेमाच्या कलेक्शनविषयी मला फोन करायचे आणि मला विचारायचे, मग ती चर्चा व्हायची. त्याच्यावरनं असं वाटायचं की त्यांना खूप सिनेमाची समज होती आणि बॉक्स ऑफिसविषयी पण ते खूप जागरूक होते. आणि ते नेहमी विचारायचे की हा सिनेमा का पडला, हा सिनेमा का चालला. तर त्याच्याविषयी त्यांचं ते जे डिस्कशन होतं ते मला अजूनही आठवत आहे की ते खूप डीपमध्ये जाऊन त्याचा विचार करायचे. फक्त त्यांच्या सिनेमाविषयी नाही, इतर पण सिनेमे जे होते. पद्मश्री मॅडम बरोबर आमचं मध्ये बरंच मीटिंग झाली प्रोजेक्टच्या संदर्भात आणि काहीतरी प्रोजेक्ट करायचा विचार होता, पण तो अनफॉर्च्युनेटली नाही होऊ शकला. तर त्यांना माझ्यातर्फे एक विनम्र श्रद्धांजली.
नमस्कार. विजय दादाबद्दल काय बोलणार, म्हणजे मी पाचवीत असताना मला अनेक विजय दादांची साथ लाभली. त्यातला एक इथे आहेच अजूनही, लक्ष्मीकांत कदम, विजय चव्हाण, विजय कदम आणि विजय केंकरे. आणि आम्ही अगदीच लहान होतो. विद्यार्थ्यांच्या हाताखालनं वाढत वाढत वंदना हलकणकरांच्या बरोबर आणि बालनाट्य करायचो. आणि त्यावेळेला विजय चव्हाण, विजय कदम हे आम्हाला मोठे भाऊ. आणि मग ते जे आमचे मंतरलेले दिवस होते त्याच्यामधनं विजय कदम किंवा विजय चव्हाण ही नावं किंवा ही माणसं आम्ही कधीच विसरू शकणार नाही. माझं बोलता येत नाही मला, कारण अगदी चौथी पाचवीत मुलं टूरला जातो मी, त्यावेळेला आई वडील व कोण आहेत बरोबर हे बघून पाठवतात, कारण अगदीच लहान मुलं असतात, त्यांच्याबरोबर कोण नसतात. त्यावेळेला विजय दादा वगैरे असले की घरचे निश्चिंत असायचे आणि लिटरली मोठ्या भावासारखं, अरे तुम्ही जेवलात का, काय केलं काय नाही, अशी इतकी ते काळजी घ्यायचे. त्यामुळे आमच्या काय म्हणतात नाट्य प्रवासामध्ये त्यांचे आशीर्वाद होते, तसेच प्रत्यक्ष सुद्धा आशीर्वाद होते. आणि मी नंतर 10वी 12वी नंतर हे क्षेत्र सोडलं, पण तरीसुद्धा विजय कदम कायम संपर्कात राहिले. आणि पद्मश्रीताई असो किंवा विजय केंकरे असो, लक्ष्मण, सगळेच माझ्या संपर्कात राहिले. आणि
नमस्कार.
विजय बद्दल थोडक्यात बोलणं मला शक्य नाही आहे, पण तरी सुद्धा वेळेचं भान पाळतो. विजयला एवढ्या लवकर श्रद्धांजली व्हायची वेळ येईल किंवा अशी त्याच्याबद्दल ही अशी प्रार्थना सभा भरेल असं वाटलं नव्हतं, कारण मधल्या काळात तो बरा होत होता आणि त्या काळामध्ये खूप काही आशादायी आम्ही चर्चा पण केल्या होत्या. अनुदान कमिटीवर मी आणि विजय खूप दिवसांनी प्रत्यक्ष भेटलो, फोन वगैरे सोडून. पण 1978 पासून विजयची ओळख इंडियन नॅशनल थिएटरचं खंडोबाचं लगीन हे नाटक मला बसवायला INTनं बोलवलं दामूभाई झवेरीने, आणि त्यांनी मी हो म्हटलं. तेव्हा ते म्हणाले की तुला जागरण ह्या फॉर्म बद्दल काय माहिती आहे का? अलवार डाकूमध्ये तू बरंच वेगवेगळ्या वापरले. म्हटलं नाही, मला तेवढं डिटेल माहिती नाही. मग तुम्हाला मी एक 4 माणसांची टीम देतो, तिघांची, तुम्ही सगळं जागरण ह्या विषयाचं रिसर्च करा. आमच्या INT मध्ये आमचा एक फोटोग्राफर आहे, एक लेखक आहे आणि एक हेल्पर तुम्हाला, असे तिघे जण आम्ही 6 महिन्याची टूर त्यांनी प्लॅन केली महाराष्ट्रातला जिथे जिथे जागरण हा फॉर्म चालू आहे. त्याच्यामध्ये विजय मार्गदर्शनाखाली आणि रिहर्सल सुरू झाली. त्याच्यामध्ये शिवाजी साटम, रोहिणी हट्टंगडी आणि लहू कनवाळे नावाचे दादा कोंडकेंच्या नाटकातले, लोकनाट्यातले एक सोंगाडे, त्यांना तो हेगडी प्रधानाचा रोल INTनेच फिक्स केला होता की त्यांच्या अशोकजी परंपरा म्हणाले की हा एकदम स्पॉन्टेनियस आहे वगैरे. आणि रिहर्सल सुरू झाल्या. तर लहू कनवाळेला बाकी एक रुरल टीम आणि शहरी टीम अशी 2 टीम होत्या. लहू कनवाळेला काय ते मला हवं तसं सोंगाडेगिरी करत नाहीत. आपले दादा कोंडके स्कूल चालू होतं आणि आमचं research oriented school, Rohini, Shivaji हे फिट होते त्याच्यामध्ये. पण हे चालू असताना रिहर्सलला विजय नेहमी येऊन बसलेला असायचा, कारण तो फोटोग्राफर होता ऑफिशियली, त्याला ती प्रोसेस शूट पण करायला सांगितली होती. एक दिवशी म्हणजे 8-1 दिवस तो लहू कनवाळे आलाच नाही आणि रिहर्सल अशा स्टेल व्हायला लागला की हेगडी प्रधानची एंट्री आली की थांबायला लागायचं. मी विजयकडे बघितलं आणि विजय जरा तू प्रॉक्सी करशील बघा, म्हणजे कसं आहे, नुसतं 4 डायलॉग बोललास तरी चालेल, मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आणि त्याने जी एंट्री घेतली, त्याने जो काय हेगडी प्रधान 8 दिवस रिहर्सल 15 एक दिवस तो बघत होता, त्याने तो केल्याबरोबर मी म्हटलं अरे तू किती सुंदर करतोस, तू याच्या आधी कुठे काय केलंस का? तर हो, मी शफात खानच्या एका एकांकिकेत काम केलं होतं आणि मला त्याचा बेस्ट ऍक्टरचा पुरस्कार पण मिळाला. म्हटलं अरे तो सोनार बंगलामधला तो जो हवालदार तू केला होतास, मला खरंच काय माहिती नव्हतं. त्याने हो म्हटल्यानंतर मी त्याला अक्षरशः मिठी मारली, म्हटलं हेगडी प्रधान मला सापडले.
आणि तिथून पुढे आमचा एक कलावंत आणि एक दिग्दर्शक म्हणून प्रवास सुरू झाला. विजयच्या मी इतक्या प्रेमात पडलो, लक्ष्मीकांतला मी सांगितलं अरे काय तू ऍक्टर आहे लक्ष्मण, मला माहिती आहे आम्ही एकत्र कितीतरी काम करतो, आणि मग तू पण मला कधी बोलला नाहीस. पण तू, मी त्यावेळेला ऍडव्हर्टायझिंग फोकस जास्त होता आमचा आणि मी आमची या मंडळी सादर करू याच्या पलीकडे बाहेर तेवढं काय माझं लक्ष नसायचं. खंडोबाचा लेगिन मध्ये त्याने जबरदस्त परफॉर्मन्स दिला आणि म्हणून जेव्हा मला 3 वर्ष मी ऍडव्हर्टायझिंग करत होतो, मध्ये जेव्हा व्यावसायिक नाटक करायची संधी आली तेव्हा मी लक्ष्मीकांत आणि टुरटूरला विजयला समोर ठेवून टुरटूर हे नाटक लिहिलं आणि दिलीप प्रभावळकर भक्तीवर. त्या दोघांचं काय नाटकात काम करणं जमलं नाही, पण त्या दोघांना मी जेव्हा ही गुड न्यूज सांगायचं ठरवलं की अरे असं एक मी नाटक तुमच्यासाठी म्हणून लिहिणार आहे, तेव्हा मी म्हटलं आपण भेटूया संध्याकाळी. तेव्हा आम्ही षण्मुखानंद हॉलला शाहीर साबळेंचा प्रयोग आहे, त्याच्यामध्ये आम्ही, तर मला असं वाटलं की त्यांचा आयटम बिटम सॉलिड आणि पडदा उघडल्यावर आता आपल्या समोर लक्ष्मीकांत बेर्डे, विजय कदम. तर शाहीर साबळेंची एक अनाउन्समेंट आली की प्रेक्षकांमध्ये लक्ष्मीकांत बेर्डे असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यावे आणि विजय कदम. मला वाटलं आपला आयटम आला. पडदा उघडल्यावर बघितलं तर कोरसमध्ये ते दोघे मागे माझ्यापासून तोंड लपवत होते आणि कोरसमध्ये गात होते. याचं कारण आता आपल्या समोर जो लेखक बसलाय तो आपल्यासाठी मेन रोल नाटक लिहिणार आणि आता आपण इथे कोरसमध्ये गातोय, हेच त्यांना खूप एम्बॅरेसिंग वाटलं. पण मी काय ते मनावर घेतलं नाही, मी माझ्या ह्याच्यातच होतो. प्रयोग संपला त्यांचा आणि आम्ही बसलो आणि काही जणांच्या हॉटेलला सांगितलं असं असं एक एकांकिका मी केली होती, त्याचं नाटक करूया आपण, त्याच्यामध्ये ड्रायव्हर कंडक्टरची भूमिका तुम्ही करायची. दोघांना प्रचंड आनंद झाला. मग एक महिना मी 15 दिवस मी माझ्या ऍडव्हर्टायझिंग स्टुडिओ मधून रजा काढली, नाटक लिहिलं, ते वाचलं आणि मग त्याच्यात तालमी सुरू झाल्या. मग प्रवासाचा एक मोठा झाला. टुरटूर हे एक एक विजय केंकरे आणि विजय कदम कोण ना कोण घेऊन यायचंय मला. अरे आता गुजरातीचा भूमिका कोणाला, माझा एक मित्र मी घेऊन येतो. मग दुसऱ्या दिवशी तो घेऊन आला, माझं नाव विजय चव्हाण, चल तो आजपासून आमच्या बरोबर. विजय केंकरेला म्हटलं अरे आपल्याला तो एक गोरा गोमटा मुलगा आपण एक स्पर्धेला बघितला होता, मग तो प्रशांत दामले, त्याला इन्क्लूड केलं. असं करत ती टीम जमली आणि ही जी टुरटूरची जी तुम्हाला सगळी माहिती असलेली गोष्ट ती पुढे सुरू झाली. सगळ्यात महत्वाचं विजयचं टुरटूर मधलं कॉन्ट्रीब्युशन कंडक्टरचं तर होतच, पण पहिली, दुसरी आणि तिसरी घंटा देणं हे विजयने कधी ती जबाबदारी स्वतःवर घेतली मला कळलंच नाही. अनाउन्समेंट नाटकाची, चौरंग सादर करीत आहे टुरटूर असं एक, म्हणजे एकदा केंकरे सरांनी 100 प्रयोगाला विचारलं ती अनाउन्समेंट ऐकायला मी जरा लवकर आलोय, इतकी ती अनाउन्समेंट सुद्धा युनिक अशी विजय करायचा. 12 वर्ष टूर चाललं, 12 वर्ष विजय शेवटच्या प्रयोगापर्यंत विजयने अनाउन्समेंट केली. पुढे जेव्हा सखी प्रियसखी नावाचं नाटक मी केलं, ते मी स्वतःच प्रोड्यूस केलं होतं आणि त्यासाठी राजस्थानला आम्ही जाऊन मी प्रदीप मुळे वगैरे आम्ही रिसर्च केला होता. विजयदान देथा यांच्या कथेवर ते नाटक होतं आणि तिथे आम्ही जेव्हा राजस्थानला एक लोककला प्रकार बघितला, तिथे बन्सी खिलाडी नावाचं एक कॅरेक्टर मला दिसलं आणि मी प्रदीपला म्हटलं, हा विजय कदम आहे, बन्सी खिलाडी. इतकं फ्लेक्झिबल आणि जबरदस्त राजस्थानी भाषेमध्ये तो करत होता. ती भूमिका नाटकात जेव्हा लिहिली गेली, मंगेश कुलकर्णीला मी वर्णन केल्यानंतर त्या भूमिकेत विजयने जबरदस्त परफॉर्मन्स दिला होता. दुर्दैवाने ते नाटक लवकर बंद झालं 11 प्रयोगामध्ये. पण विजयवर मी आणखी एक जबाबदारी दिली होती, तीन बेल, कारण टुरटूरमध्ये त्याच्याकडे शिटी असायची, त्या शिटीमुळे तो बरंच सगळ्या लोकांना कंट्रोल करायचा, प्रयोग संपल्यानंतर गाडी लवकर सुटेपर्यंत. तर ते सगळं अतिशय मजेशीर असायचं. विजयची आठवणी काढायच्या म्हणजे आपण दुःखाला चान्सच नाहीये, ते नंतरच्या काळामध्ये आहे, पण ते सगळं असं त्याचं एक त्याचा स्वभाव जसा नाटकात लोकांना दिसतो त्याच्यापेक्षा एक गंभीर लक्षात दोघे गांभीर्य त्यांच्याकडे प्रचंड होतं की ते सतत काही ना काहीतरी विचार करायचे. त्यामुळे सखी प्रिय सखीची एक जबाबदारी मी टाकली की विजय आपल्या ह्या नाटकामध्ये भक्ती बर्वे काम करणार आहे आणि मी रिहर्सलमध्ये असणार, मी प्रोड्युसर पण आहे, तर तू भक्ती बर्वेंची काळजी घ्यायची. त्यांच्या ज्या काय अटी आहेत अशा अशा वेंगेत पंखा पाहिजे, हे पाहिजे, आपण जे आपल्या ऍक्ट्रेस आहेत त्यांना जेवढ्या फॅसिलिटी देऊ तेवढं आपल्याला परफॉर्मन्स चांगला मिळेल. हो चालेल. तर ती सगळी जबाबदारी विजय कदम जवळजवळ 2 महिने रिहर्सल आणि 11 का 12 प्रयोग त्याचे झाले. ती विजय भक्तींचा केअरटेकर म्हणून सखी प्रिय सखीमध्ये विजय हा काम करत होता. इच्छा माझी पुरी करायच्या वेळेला वसंत सबनीसांकडे मी आणि महेश सावंत निर्माता म्हणजे निर्मितीचा नवरा, आम्ही महेश म्हणाला आपल्याला इच्छा माझी पुरी करा रिवाईव्ह करायचं, सबनीसांनी आपल्याला राईट्स द्यायचं कबूल केलेलं आहे. मग आम्ही घरी गेलो. सबनीसांचं घर हे आमचं जवळजवळ ऑफिसच होतं या मंडळी सादर करण्याचं. त्यामुळे बाबांना म्हटलं की असं असं, अरे पण दादा कोण ते कोण, तो शिपाई कोण? म्हटलं ऑफकोर्स विजय कदम. हा, हा चांगला चॉईस आहे, पण रिहर्सल वगैरे करा, तो खूप ऍडिशन वगैरे वर लक्षात ठेवा, ते तसं काही माझ्या नाटकामध्ये म्हणजे असं नको वाटायला की मी दादा कोंडकेंकडून तुम्हाला दिलं आणि तुम्ही जवळ आणखी काहीतरी करत बसलात. म्हटलं ती जबाबदारी माझी आणि ती विजयला पण मी ते करून घेईन. रिहर्सलच्या पहिल्याच दिवशी विजयला सांगितलं की असं असं सबनीसांची अपेक्षा आहे ना, नक्कीच आपण, मी अगदी म्हणजे आज्ञाधारकप्रमाणे त्या मुलाप्रमाणे विजयने सगळ्या रिहर्सल केल्या. मग त्याच्या क्वालिटीज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नृत्य असेल, काव्य असेल, भीमसेन जोशींची नक्कल करणं ते किती कठीण आहे सचिन माहिती आहे. तर तो ती मला एकदा त्याने करून दाखवली, असं आपण काहीतरी करू. म्हटलं थांब, आता आधी जे इच्छा माझी पुरी माझ्या डोक्यात आहे ना ते आपण करू, तुझ्या सगळ्या आयडिया पण नंतर. प्रत्येक वेळेला मला असं वाटतं, मला असं वाटतं, म्हणजे थांब ना जरा, आधी हे एवढं मोठं आपण करतोय, हे काय आपण टुरटूर नाही करत रिवाईव्ह, ते तर प्रयोग चालूच आहेत आपले, पण हे जरा थांब ना जरा, मला पाहिजे तसं आधी करू. आपल्याला दादा कोंडकेंची कॉपी नाही करायची, विजय कदम म्हटलं मी. मग तो मला एखादी अशी काहीतरी असं हे दे की जे टाळ्यांचा कडकडाट वगैरे असं, तर 8-10 दिवस झाले त्याच्या टाळ्यांच्या कडकडाटासाठी मला काही सुचेना. एक दिवशी नृत्य करता करता हे मला आयडिया सुचली, विजय आपण एक ऑडिओ व्हिज्युअल असं हे करू की तू नुसत्या डायलॉगवर टाळ्या मिळणार नाही तुला, ऑडिओ व्हिज्युअल नृत्य आणि हे सगळ्या याच्यावर आपण काढूया. काय करायचं म्हटलं, ते ग्रँड रिहर्सलच्या आधी आपण खास लाईट्स वगैरे मागून तो प्रकार करून बघू. म्हणून मी लाईट्स वगैरे मागवले आणि ढोलकीवाला होता मनोहर गोलांबरे, त्याला सांगितलं ढोलकीचा तोडा हळू इतका टिपेला जाऊ दे त्याचा लहरा, आणि त्या तिरकीट जी आहे ना ती अशी हाईटला जाऊन ती अशी स्लो कर, आणि विजय तर त्यावेळेला हळूहळू हळू या नर्तिकेच्या घुंगराजवळ ये, पायाजवळ ये. आणि त्यांना एक सवय असते की एक दोन घुंगरू वाजवून दाखवण्याची त्या नर्तिकांना. म्हटलं की इतक्या जवळ ये जवळ ये की तिच्या घुंगराजवळ तुझा चेहरा येईल आणि लाईट आपोआप कमी कमी होऊन त्याच्यावर फोकस पडेल आणि फक्त तुझ्या चेहऱ्याचा क्लोजअप आणि ते घुंगरू एवढं दिसतील. आता ह्या सगळ्या एक 5, 10 ते 15 सेकंदामध्ये तुला जे करायचं ते कर, पण त्याच्यामध्ये टाळ्या मिळवायचे चान्सेस जास्त आहेत. तो मला मग काय बोलायचं ना, म्हटलं अजिबात काय बोलायचं नाही, फक्त एक्सप्रेशन, आणि तुझे डोळे दिसणार, नाक दिसणार, सगळं तुझं दिसणार. आणि तुम्हाला सांगतो की त्याने त्या गोष्टीला 350-400 प्रयोग झाले, तेवढ्या प्रयोग त्याने त्या सगळ्या ह्याला काहीही न बोलता केवळ एक्सप्रेशनवर टाळ्या घेतल्या. बाकीचा तर तो करायचा, पण विचारून मी म्हणलं मला तू नको विचारू, तू डायरेक्ट सबनीसांना तू करतो ह्या नाटकाचं जे काय ते टुरटूच्या बाबतीत मी तुला सोडलं होतं 100 प्रयोगानंतर, इथे नाही. आणि ती काळजी त्यांनी घेतली, मग इच्छा माझी पुरे करा. आणि असे जवळजवळ 3-4 नाटकं आम्ही एकत्र केली. त्यांचा सिनेमामध्ये माझे सगळे बरेच सिनेमा झाल्यानंतर अनेक वर्षांनी मला त्याने विचारलं की, विचारत नव्हता, बरोबर आहे की तो काही त्याची तक्रार नसायची ना, टूरटूर मला इथेच का बसवलं तिथेच का बसवलं, काही नाही. तो अच्छा मी आज कुठे इकडे बरं. आणि मग त्यांची जी बसमध्ये विजय केंकरेच्या अध्यक्षतेखाली झोपल्यानंतर ज्या विजय चव्हाण आणि या युतीच्या ज्या धमाल चालायच्या, त्या युतीतून लग्नाच्या आदल्या दिवशी मला कळलं की विजय आणि पद्मश्री लग्न करतात. इतकं शांतपणे हे सगळं प्लॅनिंग चाललं होतं. तर असं नंतर विजय मला एकदा तुम्हाला गुरु पिक्चरमध्ये नाही घेतलंस कधी तुझ्या, अरे म्हटलं मी एक हिरोचाच सिनेमे केले आहेत, त्यात लक्ष्मीकांत होता, पुढच्या ज्या ह्याच्यामध्ये नाही जमलं मला, नाही तुला त्या ह्याच्यात मला घेता आलं असतं. म्हटलं कशाला, तू माझा मेन लीड ऍक्टर, माझा आवडता ऍक्टर असं मी अनेक इंटरव्ह्यू मध्ये सांगितल्यानंतर मी तुला छोट्या छोट्या भूमिकांसाठी कशाला घेईन सिनेमामध्ये? तुझ्या ह्या आर्ग्युमेंटला अर्थच नाही आहे विजय. आणि मी काय अरे हो ना असं असं म्हणणारच नाही, मी तुला नाही घेतलं, पर्पजली नाही घेतलं, मला तुला घेऊन मी सिनेमा अख्खी भूमिका तुला देण्यासाठी मी करू शकलो असतो, पण शक्य नव्हतं ते. त्यामुळे तुझ्यासाठी भूमिका नव्हती. त्यानंतर क्लोज एन्काउंटर अलीकडे माझे जे पुस्तक आलं, त्या पुस्तकातल्या व्यक्तिरेखा वाचून त्याने मला फोन केला, काय लिहिलंय अरे बापरे वगैरे वगैरे. म्हटलं विजय, ह्याच्यामध्ये ती बाळू मिरगी नावाचं कॅरेक्टर तू बघितलंस? हा वाचला ना, सॉलिड आहे, त्याच्यावर आपण काहीतरी करू कधी पुढे मागे. त्याला एवढा एवढा आनंद झाला, कारण विजयचा एक आयटम होता, सगळ्यांना माहिती आहे खाजगीमध्ये, पेढे म्हणून, पेढे. त्या पेढे ह्या आयटमची झलक त्या बाळू मिरगी या कॅरेक्टरमध्ये आहे. आणि विजयला मी ते आठवण करून दिली की अरे हा ते मस्त करू वगैरे वगैरे. दुर्दैवाने विजय, मला माहितीच नव्हतं त्याचा हा आजार, त्याची काय हालचाल व्हॉट्सअप ग्रुपवर अचानक गायब झाला. आणि त्याची नेहमी दाद असायची चित्रांमध्ये, त्या चित्रांच्या ह्याच्यामध्ये किंवा ठरलेले शब्द किंवा अगदी नवीन काहीतरी इमिजिएट दाद द्यायचा, तर हळूहळू बंद झालं. एक फोन करतोय, काहीच रिस्पॉन्स नाही मिळाला. मग बाहेरून मला विजय किंवा वाडकर पण कळलं की अरे असं असं झालेलं आहे, डिटेक्ट झालंय. आणि मग ती त्या प्रोसेसला मी यांना डिस्टर्ब नाही केलं कुठे. मग एकदम अनुदान कमिटीला विजय अतिशय फ्रेश ह्याच्यामध्ये मला दिसला, खूप आनंद झाला. त्या काळात पण आम्ही ही हार्डली एक 7-8 एक वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे. आणि विजयाने परत आपण काहीतरी करू, अमुक करू, सिरियलमध्ये टुरटूरच्या तो मात्र होता, म्हणजे कॅमेरासमोर तो आणि मी आजूबाजूला त्या एका ह्याच्यामध्ये वर्षभर आम्ही काम केलं होतं. मध्ये एक ॲड फिल्म मध्ये पण प्लॅनिंग चालू होतं. त्याचा जो एक शो होता त्यांना एकपात्री मला एकदा म्हणाला पद्मश्री आणि किंवा आमचं ते एकपात्री माझं तू करू, तू डिरेक्ट कर. आम्ही 5-6 दिवस रिहर्सल केल्या, पण ते तेवढं मजा मग त्याने खुमखुमी परत कंटिन्यू केलं. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आता 4 सप्टेंबरला माझी 6 नाटकांची पुस्तकं प्रकाशित होतात एकत्र, आणि 6 नाटककार ते प्रकाशित करणार आहेत. 6 दिग्दर्शकांनी प्रस्तावना लिहिल्यात आणि 6 सहकलाकारांना 12 अर्पण केलेलं आहे. आणि त्यावेळेला पहिल्याच म्हणजे 2 महिना 1.5 एक महिन्यापूर्वीच मी प्रकाशकाला सांगितलं की टूरटूर विजय कदमला अर्पण करायचं आहे, सर आले धोन लक्ष्मीकांतला आणि हे याला हे याला असं करून. आणि जेव्हा तारीख ठरली, 2-3 दिवस मी फोन करतो, अरे फोन उचलत नाही विजय, पद्मश्री फोन उचलत नाही. 3 दिवस सतत मी फोन करत होतो. शेवटी रात्री साधारण 12-12:30 एक मेसेज आला पद्मश्रीचा की उद्या मी फोन करेन, मी दिवसभरात उचलू शकले नाही, अतिशय दगदग आहे, तर उद्या मी तुझ्याशी डिटेलमध्ये बोलेन. सकाळी 10 वाजताच तिचा फोन आला. मला वाटलं आता तब्येतीची माहिती सांगण्यासाठी केला असेल त्याने. पूर्वी विजय केला आणि तो असं असं झाला. हो, आम्ही 2 वाजता अखेरचा निरोप दिला विजयला. त्या अवस्थेत मला विजय बोललं नाही. आणि विशेष म्हणजे विजयची मला सगळ्यात आवडती जी गोष्ट होती एक, ती म्हणजे त्याचे केस. त्या केसांचा तो जो वापर करायचा लोकनाट्यात, तुरटूरमध्ये किंवा त्या सखी प्रिय सखीमध्ये, त्याला मी फेटा दिला नव्हता त्या केसांच्या वापरासाठी. आणि तो मी मधल्या एका आयडियाने तो काढायला लागला होता आणि तो मग तेवढं ते सगळं करून परत तू घाल असं ते वेशभूषेमध्ये तेवढ्यासाठी परत केला होता. पण ते केस त्याच्या हळूहळू जायला लागले आणि एक दिवशी त्याचे ते एक सोलो युट्यूबवर तो करायचा, तर मी त्याला फोन केला, विजय मी तुला माहित तर गिफ्ट देतो वीग, पण तू असा नाही बघत मला, ते माझ्या डोळ्यासमोर तुझी जी इमेज आहे ती लोकांची इमेज तू नको खराब करूस, तू ते हवंय ते. नाही रे राहू दे रे, कोण लावणार कोण काढणार, असं मला वाटतं एकंदर तो सगळ्या केसांच्या ह्या बाबतीत तो कंटाळला होता. पण नंतर नंतर ते आणखीच विजयचं जी छबी, मी आता सुद्धा फोटो न बघताच आलो, माहिती नाही कुठचा फोटो ठेवलाय, पण माझ्या डोळ्यासमोर विजयची जी छबी आहे, जो विजय आहे, जे फ्लेक्झिबिलिटी आहे, जे इलेक्ट्रिफाईंग परफॉर्मन्स आहे विजयचा, तो विजय गेला आहे. आपण हे शरीर गेलं त्यांचं, पण त्याचा जो परफॉर्मन्स आहे, त्याचा जे अपिअरन्स आहे स्टेजवर पडदा उघडल्यानंतर, टुरटूरचा मी बरेच दिवस म्हणजे बाहेरून कधी बघितलंच नव्हतं अनेक, आणि लोक लक्ष आणि विजयवर हळू सुरुवातीचे 25 प्रयोग हा विजय कदम सुपरस्टार होता टुरटूरच्या. 25व्या प्रयोगानंतर लक्ष्मीकांतला नस मिळाली आणि त्या दोघांची जोडी हिट झाली. 30-40 प्रयोगानंतर सुधीर जोशीला नस मिळाली, त्या तिघांची तिगडी हिट झाली. पण सुरुवातीपासून चर्चेमध्ये कोण होता तर पहिल्या प्रयोगापासून टुरटूरचा विजय कदम. इतकी त्याच्याकडे ती सगळी इलेक्ट्रिफाईंग शक्ती होती. ती शक्ती आता अनंतात विलीन झालेली आहे आणि आपण सर्वांनी त्याला अतिशय, मला असं वाटतं दुसरा इलाज नाही, आपण याच पद्धतीने त्याला निरोप दिलेला आहे. तो सतत त्याच्या स्मृती आपल्याबरोबर असतील. त्याच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी मोठा काळ घालवला त्यापैकी मी एक आहे. नंतर नंतर विरळ झाला तो काळ, तरी सुद्धा विजय आहे, वाडकर आहे, अजून त्या तिघांची छान टीम, रिपोर्ट छान मिळायचे, आम्ही असं केलं तसं केलं, हे सगळे रिपोर्ट यायचे. तर ते एन्जॉयमेंट आम्ही त्याच्यात नसताना सुद्धा उपभोगत होतो. आज विजयला ही श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या तुरटूरच्या टीमच्या, सखी प्रिय सखीच्या, इच्छा माझी पुरी करायच्या टीमच्या वतीने आज त्यांना श्रद्धांजली. धन्यवाद.